नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, ही जी वाद्य वाजतात, समजा DJ आहे किंवा डीजेसारखी अन्य वाद्य आहे, ह्याचा आवाज नेमका किती असावा, ह्याला शासनाची काही मर्यादा आहे की नाही? शासन प्रशासन जे आमचं आहे त्याची मर्यादा काही आहे की नाही? मर्यादा त्यांनी काही मर्यादित रेषा एक ठेवलेली आहे की नाही? एक काहीतरी त्यांनी अट ठेवायला हवी खरे तर. कारण एकामाग एक सण येत, उत्सव सण हे येतच असणार आहेत आणि सर्व धर्मियांचे सण असणार आहेत, ते वर्षाचे 12 महिने असणार आहेत. आणि ठीक आहे, सण सगळ्यांनी आनंदाने साजरे करावेत, उत्सव जरूर असणारच आहे. आपला मूळचा भारतीय पिंड हा उत्सवी स्वभावाचा आहे, त्यामुळे उत्सव साजरे होणं, साजरे करणं हे स्वाभाविक आहे आणि ते करावे. त्यातून आनंद निर्माण होतो, आनंदमय वातावरण निर्माण होतो, सर्वजण उत्साहात असतात. ह्या सगळ्या गोष्टी जमेच्या बाजू आहेत. परंतु नक्की या आवाजावर कुठेतरी मर्यादा, बंधन असायला हवं. ते आहे असं मात्र बिलकुल वाटत नाही. कारण काहीतरी डेसिबल ह्याचा काहीतरी मर्यादा होती पूर्वी, ती आता नाही आहे. आवाज किती मोठा असावा त्याची एक मर्यादा आहे. त्याच्या बाहेर गेल्यावर आत्ताची सगळी वाद्य वाजतात, मिरवणुका निघतात, सगळं धर्मियांची त्यामध्ये आल्या. मग त्यामध्ये ह्या आवाजाने खरंच लहान मुलं असतील, वृद्ध माणसं असतील किंवा आजारी माणसं असतील, रुग्ण असतील, त्यांचं काय होईल? ज्यांना हृदयविकार आहे, ज्यांचं हृदय जे नाजूक आहे, त्यांच्यावर हृदय शस्त्रक्रिया झालेली आहे, त्यांची अवस्था काय होईल? त्यांच्या हृदयाला आवाज हा पेरवेल का? सहन होईल का? हृदय धडधडतो एवढा मोठा आवाज, माणूस उभा राहू शकत नाही, चक्कर येऊन पडू शकेल, हृदय धडधडतो. असे एवढे मोठे आवाज जे असतात तर ते आवाज कुठेतरी कमी असणे. बरं, एवढा आवाज जो आहे, या कर्कश आवाज हा कशासाठी? तो नादमधुर असतो का? त्यात नादमधुरताही नसते. तो कर्कश आवाज असतो, कानाचे पडदे फाटणारा आवाज असतो. कानाचे पडदे राहणार नाही आहेत, तुमचं हृदय धडधडणार आहे, हृदयाला त्रास होणार आहे, आजारी माणूस अधिक आजारी पडणार आहे, म्हणजेच तुमचं आरोग्यच आपलं बिघडणार आहे. मग आनंद कसा मिळणार? उत्सवाचा आपला आनंद मिळायचा असेल, आनंद प्राप्त करायचा असेल तर आवाजावर मर्यादा असावी. बंद करावा असं बिलकुल म्हणत नाही मी. आवाजावर कुठेतरी मर्यादा असावी आणि त्या कमी आवाजामध्ये अधिक आनंद मिळेल, अधिक आनंद मिळेल. माणूस दीर्घकाळ, दीर्घवेळ त्या मिरवणुकीमध्ये राहू शकेल. किंबहुना ज्यांची कामं आहे, जे बाहेर पडलेले लोक आहेत, ते त्यामध्ये सहभागी होऊ शकतात आणि बाजूनी त्या मिरवणुकीच्या बाजूनी जाऊन आपली कामं करू शकतात. किंबहुना रुग्ण असतील, लहान मुलं असतील किंवा परीक्षार्थी आहेत, त्यांचं काय? त्यांचा अभ्यास कसा होणार?
आजूबाजूला हॉस्पिटल असतात. ह्या सगळ्याचा कुठेतरी विचार व्हायला हवा. ह्या सगळ्याचा गांभीर्याने सरकार, शासनाने, प्रशासनाचाच गांभीर्याने विचार करायला हवा आणि कुठेतरी या आवाजावर मर्यादा असावी. बंद करावं असं बिलकुल म्हणत नाही, परंतु आवाजावर मर्यादा नक्की असावी. एका विशिष्ट आवाजाच्या बाहेर हा आवाज, मर्यादेच्या बाहेर हा आवाज जाऊ नये, अन्यथा आपलंच आरोग्य बिघडेल. मग आनंद मिळण्याच्या ऐवजी काय होईल? अनारोग्य आपल्या वाट्याला येईल, हृदयाचे आजार होतील, कानाचे पडदे फाटतील, कानाचे आजार होतील, आणखी अन्य आजार उद्भवू शकतात. आणि लहान मुलांच्या मनावर त्यांचं सगळे नाजूक अवयव असतात, त्यांना किती त्रास होईल याचा, ह्या सगळ्याचा आपण विचार करायला हवा. कारण एकदा माणसाचा मुख्य अवयव गेला, मूळ अवयव गेला की ओरिजिनल ते ओरिजिनल ते ओरिजिनल, किती नकली लावा ते ओरिजिनलची जागा म्हणजे मूळची जागा, तुमची मूळच्या अवयवाची जागा घेऊ शकत नाही. त्यामुळे जी लहान मुलं आहेत ती आमची भावी पिढी असणार आहे, त्या पिढीवर आम्ही अवलंबून आहोत. त्यामुळे त्यांचं ते आरोग्य आहे ते चांगलं सुदृढ राहायला हवं, चांगलं राहायला हवं, निरोगी राहायला हवं. त्यामुळे ही आपण सर्वांनीच काळजी घ्यायला हवी. आणि कमी आवाज असेल अधिक चांगला असतो, त्यामध्ये नाद मधुरता असते, तो कर्कश नसतो. त्यामुळे कर्कश आवाज असला की उलट अनारोग्य म्हणजे आरोग्य बिघडणार आहे आणि तो आनंद मिळणार नाही आहे. आणि आरोग्य बिघडल्यावर आपलं काय होणार आहे? उत्सव साजरा होईल का आपला? त्यामुळे उत्सव चांगला साजरा करण्यासाठी आपण आवाजावर मर्यादा असावी आणि आवाज जर कमी असेल तर नाद मधुरता असेल आणि उत्सव खऱ्या अर्थाने उत्सवाचा आनंद आपल्याला मिळू शकेल. म्हणजे आपल्याला काय वाटतं, या आवाजाला कुठेतरी मर्यादा असावी का? ह्याच्यासाठी कडक काहीतरी नियम असावेत का? एका विशिष्ट मर्यादेबाहेर आवाज जाऊ नये का? आणि हे सर्व धर्मियांसाठी असावं, कोणत्या एका धर्मासाठी, एका पंथासाठी, एका जातीसाठी नव्हे, तर सर्व धर्मांसाठी, सर्व धर्मांच्या सर्व उत्सवांसाठी हे असावं. जरूर वेगवेगळ्या प्रकारची वाद्य आहेत, ती जरूर वाद्य असावीत, कारण वाद्य निर्माण करणारे आहेत, वाद्य वाजवणारे आहेत, यांच्याही बाकी उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे. या निमित्ताने इतरांना सगळ्यांना काम मिळतं, रोजगार मिळतो, हे सगळं खरं आहे. पण तो आवाज जो आहे तो आवाज कमी वाजवणं काय आणि अधिक वाजवणं काय? कमी वाजवलं तर त्यांना रोजगार मिळणार आहे. त्यामुळे कमी वाजवला, आवाज जर कमी असेल तर नक्की सगळ्यांना आनंद मिळू शकेल. मंडळी, आपल्याला काय वाटतं, यावर आवाजावर मर्यादा असावी का की असू नये? त्यामुळे आपलं आरोग्य धोक्यात आलेलं चालेल का? मंडळी, आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.